सांगलीत महापुराच्या धास्तीनं जिल्हा कारागृहातील कैद्यांचं स्थलांतर. कृष्णा नदीची वाढती पाण्याची पातळी लक्षात घेता सांगलीतील जिल्हा कारागृहातील कैद्यांचं स्थलांतर करण्यात येत आहे. खबरदारीचा उपाय म्हणून कारागृह प्रशासनाकडून हा निर्णय घेण्यात आला आहे. राजवाडा चौक या ठिकाणी जिल्हा कारागृह असून जवळपास 400च्या आसपास कैदी आहेत. त्यापैकी सध्या 80 कैद्यांचं कोल्हापूरच्या कळंबा कारागृहात रवानगी करण्यात आली आहे, ज्यामध्ये 60 पुरुष आणि 20 महिला कैद्यांचा समावेश आहे. 2019-2021च्या महापुरात कारागृहाला देखील फटका बसला होता. यावेळी कैद्यांना बाहेर काढताना प्रशासनाची मोठी दमछाक झाली होती आणि या पार्श्वभूमीवर खबरदारी म्हणून कारागृह प्रशासनाकडून आतापासून कैद्यांचं स्थलांतर करण्यात येत असून त्यांना कोल्हापूरच्या कळंबा कारागृहात रवाना करण्यात येत आहे.
नमस्कार, मी कारागृह अधीक्षक महादेव होरे. SANGLI जिल्ह्यामध्ये जी पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे त्याचा सामना करण्यासाठी कारागृह प्रशासन पूर्णपणे सज्ज झालेलं आहे. अद्यापर्यंत 80 कैद्यांना सुरक्षिततेच्या कारणास्तव कोल्हापूर मध्यवर्ती कारागृह येथे पाठवण्यात आलेलं आहे. यामध्ये 20 महिला, 60 पुरुष कैदी आहेत. अन्नधान्य साठा, संगणक संच, अभिलेख, इतर जे आवश्यक साधनसामुग्री आहे ती सुरक्षित स्थळी हलवण्यात आलेली आहे. वैद्यकीय सेवा, इतर सेवा ह्या 24 तास कार्यरत राहतील याकडे पूर्ण लक्ष देण्यात आलेलं आहे. सन्माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी जो आपत्कालीन कक्ष सुरू केलेला आहे त्यांच्याशी आम्ही वारंवार संपर्कात आहोत. माझ्या आस्थापनेवर देखील एक आपत्कालीन कक्ष स्थापन केलेला आहे, तो पूर्णपणे सतर्क आहे. पूर परिस्थितीमुळे कोणतीही अप्रिय घटना घडू नये, सुरक्षा व्यवस्था ही अबाधित राहावी यासाठी आम्ही पूर्णपणे सज्ज आहोत. आणखीही काही कैद्यांना सुरक्षित स्थळी हलवण्याची प्रक्रिया सुरू आहे. सध्या कारागृह सुरक्षित आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.